राजघराण्यातली मस्तानी बाईसाहेब आणि त्यांचं नाव तुम्ही बुधवार पेठेला द्या म्हणणार. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे इतिहासातलं असं भूषणावह नाव आहे.
उत्तर द्यायला तयार नाही.
नाही, तुमच्या जे नामांतराचा मुद्दा आहे त्याच्यावर भाजपच असं म्हणतंय की
नामांतर नाही, आता नावच नाही ना कुठलं ना,
याच्यावर भाजप म्हणते की आमची ही अधिकृत भूमिका नाही.
असं कोण म्हणालं?
बाजीराव पेशवेच का?
भाजप म्हणताय यावेळेस भाजपच्या
नाही नाही, अधिकृत अधिकृत भूमिका नाहीच आहे ना. जो
संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज नाव का देऊ शकत नाही? उत्तर देतील ना ताई?
आपण कोणतीही नावं देऊ शकतो तसंच हेही नाव देऊ शकतोच ना, सगळी नावं देऊ शकतो आपण, कोणतंही नाव, चांगलं नाव कोणतंही नाव देऊ शकतो, तसं हेही नाव देऊ शकतो. कारण की बाजीराव पेशवे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे इतिहासातलं असं भूषणावह नाव आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने हिंदवी स्वराज्याचं, मराठा साम्राज्याचा साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी जीवाचं रान केलं, बेचाळीस लढाया लढले, एकही लढाई हरले नाहीत, की ज्याचा आदर्श मिलिटरीमधल्या लोकांना सुद्धा त्याचं कौशल्य शिकवलं जातं. अशा प्रकारच्या व्यक्तीचं नाव पुण्यामध्ये द्यावं हे माझं मत आहे, मी मांडलं. ज्याला मत मांडायचंय तो मांडूच शकतो ना, कुणालाही कुठलंही मत मांडण्याचा अधिकार आहे, तसं मला अधिकार नाही का? मला पण संविधानाने अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा. टीका होऊ शकते, पण टीका या थराला जाऊन करावी हे मला पटत नाही. छत्रसाल राजाच्या राजघराण्यातली मस्तानी बाईसाहेब आणि त्यांचं नाव तुम्ही बुधवार पेठेला द्या म्हणणार, म्हणजे त्यांना तुम्ही काय समजता? त्या त्यांच्या पत्नी होत्या. अशा पद्धतीने आंतरजातीय किंवा या पद्धतीने विवाहाला आजही तुमचा विरोध आहे का? जे समाजमन त्यावेळेला होतं ते आज तुमचं मत आहे का? तुम्ही त्याला का विरोध करताय? तुम्ही त्यांना त्यांची का हेटाळणी करताय? त्या एक प्रशिक्षित अशा योद्धा पण होत्या, अनेक कौशल्य असलेल्या त्या होत्या. मी त्यांचा इतिहासाबद्दल बोलत नाही आणि त्यांचा विषय पण आम्ही काढला नव्हता. आम्ही बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायला म्हणतोय, त्याच्यामध्ये वावगं असायचं कारणच नाही. पर निर्णय घेणारे वरचे लोक आहेत, ज्या शासनाच्या ज्या प्रक्रियेमधून माझा अर्ज जाईल किंवा अनेक संघटनांनी अर्ज दिलेले आहेत. यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलोय, अनेक जणांनी सह्या करून अर्ज दिलेले आहेत, अश्विनी वैष्णवजींना अर्ज दिलेले आहेत. तर त्या प्रक्रियेमधून तो जाईल, त्याची जी काही योग्य पद्धत असेल त्या प्रक्रियेमधून तो जाईल किंवा फेटाळला जाईल. त्याच्यावर टीका करू शकता, पण तुम्ही लेवल तर ठेवा, काहीतरी टीकेचा स्तर असावा. आणि महिलांविषयी बोलताना तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? मेधा कुलकर्णी तीस वर्ष राजकारणामध्ये आहेत, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत, माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडं गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं.
महिला राजकारणामध्ये महिला राजकारणामध्ये काम करतायत, तुम्ही त्यांना जगू नाही देणार. तुम्ही विरोध करा ना, तुम्ही तात्विक विरोध करा, तुम्ही मुद्द्यांवर बोला. मुद्द्यांवरून तुम्ही अशा प्रकारच्या अश्लील टिप्पणी करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही आणि करूही नाहीये. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नयेत म्हणून यांना शिक्षा झाली पाहिजे. मला वाईट वाटलं, विलास सोनवणे माझ्या पहिल्या इलेक्शन पासून, राजाभाऊ बलकवडे, मी आणि माननीय शिवामंत्री आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांचं नाव तिथे दिसलं मला. मला वाटलं एकदा फोन करावा का त्यांना की तुम्ही काय लावलंय ते पोस्टर्स. बाकीच्यांची तर मला एवढा परिचय नाही की त्यांचे फोन नंबर नाही. पण आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवता, काहीही बोलता, काहीही बोलता, काही स्तर ठेवूया. मला काय म्हणायचंय, आम्ही पण नग-, महानगरपालिकेत काम केलं, विधिमंडळात काम केलं, आता संसदेत करते. विरोध असू शकतो, तात्विक विरोध असू शकतो. राजकारणामध्ये एकमेकांनी एकमेकांवर टीका सुद्धा केली पाहिजे आणि ती सहन पण केली पाहिजे. हे करत असताना जर तुम्ही वैयक्तिक दुश्मनी निर्माण कराल तर तुम्ही माणुसकीला सोडून वागताय. आणि विशेष करून महिलांविषयी तुम्ही हे बोलताना तुम्हाला आठवत नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय आपल्या समोर होता? तुम्हाला आठवत नाही का विवेकानंदांचा काय आदर्श आपल्या समोर आहे? तुम्ही कुठे विसरलात? वाचन कमी आहे, इतिहासाचं माहिती नाही, आपल्या नेत्यांबद्दल ज्यांचे आपण पावलोपावली उल्लेख करतो त्यांच्याबद्दल काही वाचत नाहीत आणि मग अशा प्रकारच्या कृती करतात. असू दे, माझं काय त्यांच्याबद्दल काय आहे नाही, जे काही प्रशासनाकडनं जी काही कारवाई होईल ती झाली पाहिजे एवढं मात्र मी सांगते. कारण की या निमित्ताने या निमित्ताने ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आम्ही ॲड्रेस करणार आहोत. या वृत्तीवर आम्हाला काहीतरी भाष्य करायचंय. मी गौण आहे, पण महिला वर्ग म्हणून मला या विषयावर या विषयाला अटेंड झालं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.